आपल्या संबंधातील आपल्या भावाला, चुलत्याला, पुतण्याला कोणालाही गाडी द्या आणि त्या गाडीमध्ये बसून पाच लोकांना मुंबईला पाठवा. त्यानंतर गावागावातून वर्गणी जमा करा. माऊलींनी दोनदा तीनदा पैशाचा उल्लेख केला. बांधवांना त्याचं थोडं स्पष्टीकरण देतो. पैसा या आंदोलनामध्ये कुठेही जमा केला जात नाही. अंबड तालुक्याचा आतापर्यंतचा इतिहास असा आहे, आम्ही एक हजार रुपयाच्या वर कधी वर्गणी जमा केली नाही आणि जे एक हजार रुपये वर्गणी जमा केली ती दोन हजार सोळा पासून आम्ही त्याची झेरॉक्स मारतो आणि ज्या ज्या लोकांनी आम्हाला एक हजार रुपये दिले त्या लोकांना आम्ही हिशोब देतो. अशा पद्धतीचा हा लढा करतोय. आपणही गावागावातून पैसे जमा करा, गाड्या लावा आणि त्या गाड्यामध्ये गोरगरिबाचे लेकरं मुंबईला येऊ द्या. आपल्या गावातला गणपती जर गावात बसवायचा असेल आणि काही लोकांचा गणपतीमध्ये जीव गुंतत असेल तोच गणपती आपण मुंबईला आपल्यासोबत घ्या. आपण त्याचं मुंबईला विसर्जन करू, नसता वापस येऊन विसर्जन करू. त्यानंतर माता माऊल्यांना विनंती आहे की लक्ष्मीचे दिवस आहेत, लक्ष्मी येणार आहेत. पाटलांनी भाषणामध्ये सांगितलं की महिला येणार नाहीत. आमच्या वगराताईला प्रश्न पडला, महिला नाही म्हणल्यावर कसं आहे? ताई तुम्हाला आम्ही विनंती करतो, लक्ष्म्या सोबत घ्या, तिथं पुरणपोळ्या करून आम्हा सर्व बांधवाला तुम्ही खाऊ घाला. मुंबईवाले आपली सगळी व्यवस्था करणार आहे. बांधवांनो, हात जोडून पाय पडून कळकळीची विनंती करतो, एवढ्या वेळेस तुम्ही समाजाच्या सर्व लोकांनी मनोज जरांगे पाटलाला साथ द्या, कारण ही आता शेवटची घडी आहे. एक तर जरांगे पाटलाची अंत्ययात्रा निघल, नाही तर मराठ्यांची विजय यात्रा निघल. याच्याशिवाय सरकारकडे दुसरा पर्याय नाही. आणि हा पर्याय जर आपल्याला सक्षम करायचा असेल, हा आरक्षण जर सरकारकडून खेचून आणायचं असेल तर फक्त तुम्ही आम्ही मनोज जरांगे पाटलाच्या मागे ताकदीनं उभं राहणं गरजेचं आहे. कारण तो फाटका माणूसच आपल्या मराठा समाजाला आरक्षण देऊ शकतो, ही शाश्वती आपल्या सर्वांना आलेली आहे. म्हणून आपण गावागावात नियोजन करा, गावागावात बैठका घ्या. काही गावात येण्याची गरज असेल तर आम्हाला कळवा, आम्ही गावात चावडी बैठका घ्यायला येतोच. परंतु आपण सर्वांनी सर्वांनी इथं आलेल्या सर्व पक्षाच्या पुढाऱ्यांनी, इथं आलेल्या सर्व क्षेत्रातील पुढाऱ्यांनी, इथं आलेल्या शेत सर्व समाज बांधवांनी आपण मोठ्या संख्येनं मुंबईला कूच करावी एवढी विनंती करतो. आणि यानंतर सुदाम बाप्पा मुकणे आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन करतील आणि बैठक संपल असं मी तुम्हाला जाहीर करतो. छत्रपती शिवाजी महाराज की लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.